आयुष्य ही एक कविता आहे, भावनांची शायरी आहे. कठीण प्रसंगातून मार्ग काढताना मनाची ती कसोटी आहे. स्वतःच्या कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर जीवनातल्या प्रत्येक कसोटीवर उतरणाऱ्या, संघर्षाच्या रंगानं आपल्या आयुष्याचं चित्र उजळवून टाकणाऱ्या प्रेरणादायी जीवन प्रवासाचं नाव आहे श्रीमती अलका वाल्मिक येवले, अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अक्का. अक्काताई यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1960 रोजी एका लहानशा खेड्यात अंबासन गावी झाला. एका वारकरी संप्रदायात कैलासवासी ह.भ.प. श्री लक्ष्मण धनजी ततार आणि शकुंतलाबाई यांच्या संसार वेलीवर पहिलं फूल उमललं ते म्हणजे अलकाताईंच्या रूपात. त्यांच्या पाठी 7 बहिणी आणि 4 भाऊ यांनी भरलेल्या घरात लहानाच्या त्या मोठ्या झाल्या. लहान भावंडांसोबत आपलं बालपण घालवत त्यांना मायेनं सांभाळलं. घरात मोठ्या असल्यामुळं त्यांना आदरानं बाली अक्का म्हणून संबोधलं जाऊ लागलं. त्यांचं अंबासन इथंच नूतन विद्यालय शाळेत 10वीपर्यंतचं शिक्षण झालं आणि 7 मे 1977ला मेहुणबारे इथल्या प्रतिष्ठित येवले परिवारात सून म्हणून गृहलक्ष्मीच्या रूपानं प्रवेश केला. अलकाताईंचे सासरे हे मेहुणबारेतील प्रतिष्ठित व्यापारी नारायण तोताराम येवले आणि सासूबाई यशोदाबाई यांचे अनुक्रमे पांडुरंग, दामोदर, वाल्मिक, रजनी, प्रदीप आणि चंदन अशा 6 मुलांचं भरगच्च कुटुंब. 3 नंबरचे वाल्मिक उर्फ बापूसाहेब यांच्याशी वयाच्या 18व्या वर्षी अक्कांचं लग्न झालं आणि अक्का येवले परिवारात सून म्हणून आल्या. जसा पाण्यात रंग मिसळल्यावर पाणी त्याच रंगाचं होतं ना, तशाच त्या सहजतेनं आणि प्रेमानं या परिवारात मिसळल्या. आपल्या प्रेमळ स्वभावानं, कर्तृत्वानं घरात आनंद आणि सौहार्द निर्माण केलं. त्यांच्या आगमनानं कुटुंबात एक नवसंजीवनी आली. जणू त्या प्रत्येकाच्या जीवनात प्रकाशाचे किरण घेऊन आल्या आणि साधेपणानं प्रत्येक नात्याला नवा रंग दिला. अक्कांचं माहेरसुद्धा भरलेलं होतं आणि सासरही त्यांना तसंच मिळालं. दोन्हीकडच्या एकत्र परिवारात एकमेकांशी जिव्हाळ्याचे संबंध, त्यामुळं त्यांना जीवनातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळताना नेहमीच आधार मिळाला. अक्का आणि बापूसाहेब संसाराचा गोडवा अनुभवत असताना 3 ऑक्टोबर 1978ला त्यांच्या सुखी संसारात पहिलं कन्यारत्न प्रतिभा आणि त्यानंतर 15 ऑक्टोबर 1980 रोजी पुत्ररत्न योगेश यांचं आगमन जीवनात सुख घेऊन आलं. बापूसाहेबांनी अतिशय चांगुलपणानं किराणा व्यवसायातून अनेक गरिबांना मदत केली. त्यांच्या दयाळू आणि मन जिंकण्याच्या स्वभावामुळं ते सगळ्या स्तरातील लोकांच्या आदरस्थानी होते. त्यामुळं कमी कालावधीतच त्यांनी समाजाच्या हृदयावर प्रेमाचा ठसा उमटवला. आनंदानं भरलेल्या त्यांच्या या सुखी संसारात नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच होतं.
काळानं त्यांचं सुख अखेरपर्यंत टिकू दिलं नाही. अवघ्या 7 वर्षांच्या सुखी संसारानंतर 4 नोव्हेंबर 1984 या दिवसानं त्यांच्या आयुष्यात मोठा आघात केला आणि बापूसाहेब इहलोकीचा प्रवास संपवून पारलौकिक प्रवासाला निघून गेले. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, ही म्हण बापूसाहेब यांच्या आयुष्यात तंतोतंत लागू झाली. त्यांची लोकांमध्ये असलेली लोकप्रियता, दयाळू स्वभाव आणि दुसऱ्यांच्या मनावर प्रेमाचा ठसा उमटवण्याची ताकद यामुळं त्यांनी कमी आयुष्यातही नावलौकिक मिळवला. म्हणूनच त्यांच्या अंत्ययात्रेला सर्व समाजातनं लोकांचा मोठ्या प्रमाणातला सहभाग हा त्यांच्या कीर्तीचा जिवंत पुरावा होता. बापूसाहेबांची अक्कांच्या आयुष्यातनं झालेली अचानक एक्झिट ही अक्का आणि येवले परिवारासाठी मोठी धक्कादायक बातमी होती. बापूसाहेब गेले त्यावेळी अक्का नुकत्याच गर्भवती होत्या. त्यांच्या आयुष्यात बापूसाहेबांची पोकळी भरून निघणं केवळ अशक्य होतं. मनाच्या नाजूक अवस्थेत असताना अचानक कोसळलेल्या या संकटमयी प्रसंगात अक्कांनी संयमानं, बळ एकवटून धैर्यानं सामोरं जाण्याचं ठरवलं. 19 जून 1985 रोजी तिसरं पुत्ररत्न संदेश यांच्या जन्मानं त्यांच्या जीवनाला नवा आशेचा किरण मिळाला. बापूसाहेब यांच्या मागे आपल्या मुलांवर चांगले संस्कार करून त्यांना चांगलं नागरिक घडवण्याचं ध्येय उराशी बाळगत मुलांकडे बघून धैर्य जुळवत संसाराची वाटचाल पुढं सुरू केली. यशस्वी संसारासाठी विविध कौशल्य आत्मसात केली. 1988 साली शिवण क्लास शिकून साडीला पिकोफॉल आणि ब्लाऊज शिवायचं काम सुरू केलं. प्रत्येक कष्टात समाधान शोधणं हाच खरा यशाचा मार्ग आहे हे त्यांना उमजलं होतं. त्यांच्या या खडतर जीवन प्रवासात त्यांना सासर आणि माहेरकडच्या मंडळींची अनमोल साथ लाभली. त्यामुळं नेटानं त्या काम करू शकल्या. अनेकदा आर्थिक मदतीपेक्षा भावनिक आणि नैतिक आधार अधिक मोलाचा ठरतो, ज्यामुळं माणसाला उभारी मिळते आणि कठीण प्रसंगावर मात करण्याची शक्ती मिळते. अशा आधारामुळंच अक्का ताठ मानेनं संकटांचा सामना करू शकल्या. 1997 यावर्षी त्यांच्या एकत्रित येवले परिवाराची विभागणी झाली. आता पुढं काय करायचं हा विचार मनात असतानाच त्यांनी अलंकार जनरल स्टोअर्स या नावाचं शॉप घरातनंच चालवायला सुरुवात केली. शेतात काम करण्याची आवड असल्यानं या व्यवसायासोबतच वाट्याला आलेल्या शेतीकडेही लक्ष घातलं. शेतीची जबाबदारीही उत्तमरित्या सांभाळली आणि आर्थिक उन्नतीमध्ये भर पडत गेली. अतिशय कष्टातून मुलांचं संगोपन करत असताना बघता बघता मुलं कधी मोठी झाली कळलंच नाही. 12 मे 1998ला मोठी मुलगी प्रतिभा यांचा मालेगाव इथं स्थित असलेले व्यापारी श्री भालचंद्र पांडुरंग कोठावदे आणि रजनीताई यांचे मोठे चिरंजीव अविनाश यांच्याशी विवाह संपन्न झाला. उभयतांच्या आयुष्यात 31 मे 2000 रोजी समीक्षा आणि 2 मार्च 2004 रोजी अपेक्षा अशा दोन गोड कन्यांचं आगमन झालं आणि त्यांच्या मालेगाव इथल्या मेडिकल स्टोअर्सची भरभराट सुरू झाली.
मुलीचा सुखी संपन्न संसार पाहून अक्कांना मनोमन खूप समाधान वाटायचं. त्यानंतर 7 फेब्रुवारी 2006 रोजी ज्येष्ठ चिरंजीव योगेश यांचं लग्न पारोळा इथले व्यापारी श्री विश्वनाथ दामू शिरोडे आणि शोभाताई यांची कनिष्ठ कन्या अश्विनी हिच्याशी झाले आणि लक्ष्मीच्या रूपानं पहिल्या सुनेचं घरात आगमन झालं. त्यानंतर अक्कांनी संतुष्ट भावनेनं 2006मध्ये बद्रीनाथ आणि द्वारका ही दोन धाम यात्रा पूर्ण केली आणि 2007मध्ये योगेश आणि अश्विनी यांच्या सुखी संसारात आर्यनच्या रूपानं एका गोंडस मुलाचं सोनपावलांनी आगमन झालं. घरातल्या पहिल्या नातूच्या आगमनानं अक्कांच्या आनंदाला पारावार उरला नाही. 2010मध्ये पुरी आणि रामेश्वर ही राहिलेली दोन धाम यात्रा पूर्ण करत चारधाम यात्रा पूर्ण होण्याचं आत्मिक समाधान अक्कांना मिळालं आणि जीवनात नवीन सकारात्मक ऊर्जा प्रवाहित झाली. अक्कांचं कुटुंब चाळीसगावला स्थायिक झालं. यामध्ये डॉक्टर राहुल वाघ यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्यांनी 2010मध्ये त्यांच्या समर्थ हॉस्पिटलमध्ये मेडिकल स्टोअर सुरू करण्याची संधी दिली. यावेळी मुलगी प्रतिभा यांचे सासरे तात्यासाहेब यांनी मेडिकल व्यवसायाच्या सुरुवातीच्या काळात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आणि सहकार्य केलं. त्यांच्या मदतीमुळं व्यवसाय बळकट झाला आणि कुटुंबाला आर्थिक स्थिरता प्राप्त झाली. नंतर 20 मे 2011 रोजी धाकटा मुलगा संदेश हे करमाड पारोळा इथले प्रतिष्ठित व्यापारी श्री नामदेव बंडू वाणी आणि प्रतिभाताई यांची मोठी सुकन्या सोनालीशी विवाहबद्ध झाले आणि लक्ष्मीच्या पावलांनी त्या येवले परिवारात सामील झाल्या. या प्रसंगी अनेक कष्ट सोसल्यानंतरची आनंदाची पर्वणी अक्का अनुभवत होत्या. मग 2012मध्ये मोठे चिरंजीव योगेश आणि अश्विनी यांना अतिशय गोड असं कन्यारत्न प्राप्त झालं, काव्या. भरलेल्या या सुखी संसारात मग अक्कांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. 2015मध्ये चाळीसगाव इथं स्वतःचं घर, गाडी असण्याचं स्वप्न साकार झालं. 16 डिसेंबर 2016ला थाटामाटात उत्साहात कानबाई मातेचा थाट संपन्न झाला. अक्कासाठी आयुष्यातले हे सुखाचे क्षण मंतरलेले होते, भारावलेले होते. या आनंदात अजून एक भर पडली ती म्हणजे 1 ऑक्टोबर 2019ला संदेश आणि सोनाली यांना नित्या नावाचं गोंडस असं कन्यारत्न प्राप्त झालं. लक्ष्मीच्या पावलांनी आलेल्या नातीला पाहून संसाराला पूर्णत्व आल्याच्या भावनेनं अक्कांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. अक्कांना आध्यात्मिकतेची आवड पहिल्यापासूनच होती. परिस्थितीला सामोरं जाण्याची शक्ती तोच देतो यावर त्यांची प्रगाढ श्रद्धा आहे. त्यांनी 2023मध्ये शुकताल इथं जाऊन भागवत कथा श्रवण करण्याची ईश्वरीय अनुभूती घेतली. तर 2024मध्ये 21 दिवसांची नर्मदा परिक्रमा पूर्ण करून नर्मदा मातेचे आशीर्वाद घेतले. हे सर्व स्वप्नवत वाटावं असं त्यांच्या आयुष्यात घडत होतं. त्यातलेच हे काही अविस्मरणीय प्रसंग होते. अक्कांना सणवार सगळे उत्साहाने साजरे करण्याची आवड, पूजापाठ, स्वाध्याय वाचनाची आवड आहे. एकादशीला गीतेचं पारायण करणं असो की छान स्वयंपाक करून सगळ्यांना प्रेमानं जेवू घालणं असो, प्रत्येक काम अतिशय तन्मयतेनं करण्याची त्यांची ही आवड त्यांच्या व्यक्तिमत्वाला नवा आयाम देते.
पहा ना, जीवन म्हणजे जणू एक कॅनव्हास आहे, जिथं आपण आपल्या इच्छेनुसार रंग भरतो आणि ते फुलासारखं खुलतं. अगदी तसंच अक्कांनीही आपल्या परिवाररूपी कॅनव्हासमध्ये प्रेमाचे, विश्वासाचे आणि संस्कारांचे रंग भरलेत. त्यामुळं आज त्यांचा परिवार फुलासारखा ताजातवाना आणि आनंदी दिसतो. मोठे चिरंजीव योगेश यांनी मेडिकल व्यवसायात यश मिळवत आईच्या खंबीर पाठिंब्यातून ते परिवाराचा आधारस्तंभ बनले आणि कुटुंबाच्या आर्थिक स्थैर्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. आज 40 गावात प्रतिष्ठित फार्मा व्यावसायिक म्हणून नावलौकिक प्राप्त करून प्रगतीपथावर आहेत. धाकटे चिरंजीव संदेश यांनी त्यांच्या कामातल्या गुणवत्तेवर बिल्डिंग व्यवसायात आपली एक विशेष ओळख निर्माण केली आहे. त्यांचे महत्त्वाचे यशस्वी प्रोजेक्ट्स सिटी प्राईड मॉल आणि हॉटेल ग्रीन लीफचं उद्घाटन मराठी सिने अभिनेत्री उर्मिला कानेटकर यांच्या हस्ते झालं. आपला व्यवसाय वृद्धी करत असताना ते अक्कांनी दिलेल्या सामाजिक बांधिलकीचे संस्कार मूल्य जपत सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. त्यासाठी ते आपल्या राजकीय संबंधाचा उपयोग समाजासाठी करताना अग्रेसर भूमिका बजावत आहेत. अक्का स्वतःला खूप नशीबवान मानतात की संदेश यांनी आपलं मूळ गाव मेहुणबारेशी आपली नाळ जोडून ठेवली आहे. तिथल्या विकासात योगदान देत आहेत. नित्या लँड डेव्हलपर्स या नावानं प्रशस्त इमारत उभी करत गावासाठी काहीतरी चांगलं करण्याचं आपलं आणि अक्कांचं स्वप्न ते साकार करत आहेत. मुलांची प्रगती आणि भरभराट पाहून कष्टाचं चीज झाल्याची कृतार्थ भावना अक्कांच्या हसतमुख चेहऱ्यावर झळकते. आई म्हणून आपल्या कर्तव्याची जबाबदारी निभावताना अक्का आज आजी म्हणूनही तितक्याच उत्साहानं आपल्या नातवंडांशी जोडलेल्या आहेत. लहान मोठ्या प्रसंगातून नातवंडांना शिकवण देणं, त्यांच्यासोबत खेळणं, गप्पा मारणं त्या अगदी आनंदानं करतात. संध्याकाळी देवासमोर बसून नातवंडांसोबत शुभंकरोती म्हणणं त्यांच्या संस्काराची पाऊल खूण आहे. आपल्या मुलीला जितकं प्रेम देतात तितकंच किंबहुना त्याहून जास्त प्रेम दोन्ही सुना अश्विनी आणि सोनाली यांना भरभरून देतात. यामुळंच त्यांचा परिवार आज एका माळेत बांधल्यासारखा आहे. म्हणूनच अक्कांविषयी असलेला आदर आणि त्यांच्या प्रेमापोटी त्यांचा गंगापूजन आणि 65वा वाढदिवस सोहळा हा स्नेहीजन, माहेर आणि सासरच्या मंडळींसोबत मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होतोय. आज अक्कांचा संसार खऱ्या अर्थानं आनंदी आणि संपन्न आहे. मुलगी, जावई, मुलं, सुना आणि नातवंड अशा भरलेल्या कुटुंबात आयुष्याची गोडी आपल्या माणसांसोबत अनुभवतानाचे हे क्षण अतिशय सुखद आणि प्रेरणादायी आहेत. अक्कांचा जीवनपट हा कष्ट, धैर्य आणि प्रेमानं विणलेल्या संसाराचं सुंदर दर्शन घडवतो. त्यांचा हा प्रवास म्हणजे जणू प्रेरणेचा स्रोत आणि कुटुंबाला मिळालेला हा अमूल्य वारसा आहे.
त्यांच्या आयुष्याचा हा प्रवास न संपणारा एक सुंदर चित्रपट आहे, जो अजूनही प्रत्येक दिवसासोबत खुलतोय. अक्कांनी आपल्या आयुष्यात अनेक माणसं जोडली आणि प्रेमानं प्रत्येक नातं अधिक समृद्ध केलं. अक्का, आपल्याला अभिष्टचिंतन करताना म्हणावंसं वाटतं की आपल्या प्रेमानं आणि धैर्यानं कुटुंबाचं नंदनवन फुलत राहो, बहरत राहो आणि तुमच्या कष्टांची फळं अशीच उमलत राहो. आपल्याला निरामय शतायुष्य लाभो या सदिच्छा आणि आपल्या आशीर्वादांनी प्रत्येकाचं जीवन समृद्ध होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.